नमस्कार मित्रांनो, चला तर मी आज अंडा करी कशी बनवायची ते दाखवणार आहे तुम्हाला. इथं आपण तव्यामध्ये तेल ओतून अंडे अशी ही फ्राय करून घेऊया. थोडंसं तेल ओतूया. त्यामध्ये थोडीशी आपण सुहाना मसाला, हळद थोडी ॲड करणार आहे. ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. थोडंसं असं हलवून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये असे अंडे हे करून फ्राय करून घेऊया आपण. खूप छान लागतं असं अंडं, तुम्ही बी करून बघा अंडा करी. बघा असं मस्तपैकी असे ही होईपर्यंत त्याला हे करायचं आहे. थोडंसं वरनं मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून घेतलेलं आहे. आता अंडे असे परतून घेऊया जरा. मस्तपैकी फ्राय केल्यानंतर अंडे भाजीला खूप छान असे चव येते. असे सगळे असे हे करायचे आहे. सगळे असे परतून हे करून घ्यायचे आहे असं. आणि ह्याला आता थोडंसं आपण 1-2 मिनटं झाकून घेऊया. बघा आपण आता झाकण काढलेलं आहे, थोडंसं याला परतून घेऊया असं. असं 2 मिनटं आपण मसाला तोपर्यंत आपण मसाला बघून घेणार आहे काय काय वापरायचं. बघा इथं अद्रक, लसूण, हळद, सुहाना मसाला, अंडा करी मसाला, थोडीशी कोथिंबीर ताजी, इथं खडा मसाला कांडून घेतलेला आहे आणि इथं थोडंसं खोबरं कांडून घेतलेलं आहे, काळं तिखट आणि हो का कांदा आणि टोमॅटो आपण बारीक करून घेतलेला आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया आपण. आपण काढून घेतलेला एका भांड्यामध्ये. आता त्यासाठी भाजीसाठी आपण कढई ठेवून घेऊया. बघा कढई आपली गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तेल ओतून घेऊया. तेल ओतून घेतलेलं आहे. बघा तेल आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये कांदा, लसूण, अद्रक, टोमॅटो टाकून घेऊया. आता लाल होईपर्यंत त्याला असं परतून घ्यायचं.
चांगला जेवढा मसाला भाजेल तेवढा भाजीला टेस्ट येते. असं तेल सुटेपर्यंत त्याला असं हलवून हलवून घ्यायचं. जेव्हा अंगावर पाणी तेल सुटायला लागलं त्याच्यामध्ये आपण मसाला अजून टाकून घेणार आहोत. अजून भाजला नाही नाही त्याचा खूप सुगंध सुटेपर्यंत भाजायचा मसाला हे कांदा लसूण तर आपले कांदा टमॅटो, त्यामुळे भाजी खूप टेस्ट लागते. बघा आपला कांदा टोमॅटो लाल भडक झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊया. थोडंसं परतून घेऊ. बघा अद्रक लसूण मस्त असं जरा हलवून घ्यायचं. खडा मसाला आपण बारीक केलेला खडा मसाला. मस्तपैकी बघा कसं तेल सुटायला लागलेलं आहे आपल्या मसाल्याला. बघा खोबरं टाकून घेऊ. थोडंसं हलवून घेऊ. काळं तिखट चवीनुसार, थोडंसं पाणी. असं जरा मस्त असं मिक्स करून घ्यायचं त्याला. अजून थोडं पाणी ॲड करू. आता तेल सुटेपर्यंत आपला मसाला शिजवून घेऊ, थोडंसं पाणी ओतून. आता ह्याच्यामध्ये आपण अंडे टाकून घ्यायचे. मग खूप मस्त अशी टेस्ट लागते. वरून कोथिंबीर टाकून घेऊ.
बघा किती छान असे शिजलेलं आहे. खूप तेलसुद्धा सुटलेलं आहे. चला तर तुम्ही पण आज अंडा करी बनवून बघा एकदा. अंगापुरतं पाणी करून, अंगापुरतं पाणी शिजवायचं आहे, जास्त नाही पाणी ओतायचं. चला तर बाय. तुम्ही करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.